The Daily Update News. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संभाजी ब्रिगेडचे पराटीवर नागर फिरवून आणि कापूस पेटवून सरकारच्या निषेधार्थ आंदोलन. नवनिर्वाचित महाराष्ट्राचे सरकार स्थापन झालंय. कालच मंत्रिमंडळात विस्तार करण्यात आलाय. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी नागपूरमध्ये मोठ्या थोरात शपथविधी कार्यक्रम ठेवला आणि आज 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला नागपूर इथं सुरुवात झाली. विदर्भात नेहमीच हिवाळी अधिवेशन घेतलं जातं आणि विदर्भाच्या तोंडाला पाणी पुसून येथील महाराष्ट्राचे सर्व मंत्री 8 दिवस विदर्भाच्या पैशावर मौज मारतात, पण विदर्भाचा कुठलाही प्रश्न सोडवला जात नाही आणि यवतमाळमध्ये शेतकरी आत्महत्या दिवसात दिवस वाढत आहे. त्यावर कुठलीही यंत्रणा सरकार राबवत नाही. आणि अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संभाजी ब्रिगेडकडून बोधगव्हाण इथं शेतकऱ्याच्या कापसाला, तुरीला आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळं कापसाची होळी करून अशा उभ्या पराटीवरती नागर फिरवून निषेध करण्यात आला. जर कापसाला आणि सोयाबीनला या सरकारनं योग्य दर दिला नाही तर उद्या हाच नांगर त्यांच्या बंगल्यावर सुद्धा फिरवू, असं संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांनी खडसावून सांगितलं. त्यांच्यासोबत गावातील इतर शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मयूर मिसाळ, सूरज पाटील, अनिकेत मिश्राम, गजानन चेके, माजी सरपंच गजानन अत्राम, रितेश महापुरे, रामा मोहत, संदीप मेश्राम, अण्णा नारायण कुरसंगे इत्यादी गावकरी मंडळी उपस्थित होते.
आज आपल्या विदर्भात हिवाळी अधिवेशन नेहमीप्रमाणे सुरू झालं आहे. आजचा पहिला दिवस. पण या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो की नुसते तुम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा नागपूरमध्ये मजा मारासाठी येता का, की खरंच आमच्या विदर्भावर काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे यासाठी येता? नेहमीच आहे इथे याची मजा मारायची 8-10 दिवस आणि अधिवेशन बंद करायचं. पण हे यावेळेस चालणार नाही. यावेळेस या मगरूर सरकारला संभाजी ब्रिगेडकडून मी सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आतापर्यंत तुम्ही आम्हाला ना शेतकऱ्याला ना कापसाला भाव दिले, ना सोयाबीनला भाव दिले. आम्ही 3200 रुपयाची 30 किलोची थैली पेरतो आणि 3600 रुपये क्विंटलनं तुम्हाला सोयाबीन विकतो. हे आमच्यावर अन्याय आहे की नाही? जर आम्हाला लागवडीसाठी कमीत कमी 10,000 रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे. या सरकारने यावेळेस या कापसाला कमीत कमी 6 ते 7 हजार रुपये भाव देऊन राहिले. यासाठीच आम्ही या सरकारचा निषेध म्हणून मी या कापसाची होळी करत आहोत आणि या कापसाच्या होळीसोबतच या माझ्यावाल्या पयाटीवर पुन्हा एक वेळा ट्रॅक्टरने पूर्ण नांगर फिरून टाकतो, कारण की हे उत्पन्नही आम्हाला परवडत नाही. या उत्पन्नाच्या.
हिशोबानं जर पाहतो म्हटलं तर रोजंदारी सुद्धा देणे होत नाही. या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो, आज पयाटी पेट कापूस आणि पयाटी मी निस्ते नाबूद करत आहो. उद्या तुमच्या बंगल्यावर येऊन जर मी हे झालं तर तुमच्या बंगल्यावर येऊन तुम्हालाही निस्ते नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.